गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा OO academy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत महिला व बालविकास भरती प्रोटेक्शन ऑफिसर असेल किंवा जी डिपार्टमेंटल CDPOची एक्झाम करिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे 258 पदाकरिता, या पदांचे ऑनलाईन फॉर्म भरणे सुरू झालेले आहेत. महिला बालविकास करिता 22 डिसेंबर आणि CDPO करिता 14 डिसेंबर लास्ट डेट आहे. यांच्यामध्ये फॉर्म भरताना तुम्हाला ऑनलाईन कागदपत्रे अपलोड करावी लागतात. ती कागदपत्रे जर नसतील तर तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही. जरी फॉर्म सबमिट झाला तर याच्यामधलं जर काही जर तुमच्याकडे अद्ययावत नसेल, ओके, एखादा डॉक्युमेंट एक्सपायर झालेला असेल, ओके, तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला प्रॉब्लेम येऊ शकतो, आपलं सिलेक्शन होऊ शकत नाही. याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. फॉर्म भरण्याच्या अगोदर नेमकं काय कसं फॉर्म भरायचं आहे, कोणी भरायचं आहे, तर त्या संपूर्ण महत्त्वाची कागदपत्रे यादी या व्हिडिओच्या माध्यमामधून तुम्हाला दिली जाणार आहे. त्या व्यतिरिक्त अजून सुद्धा चांगली माहिती या व्हिडिओमध्ये देईल. त्याकरिता आपण शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. व्हिडिओला सुरुवातीला लाईक करायचं आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब सुद्धा करून ठेवा, जेणेकरून येणारे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. यामध्ये जे महत्त्वाचं एक्झाम आहे CDPO किंवा महिला बाल विकास अधिकारी किंवा संरक्षण अधिकारी पदाकरिता प्रोटेक्शन ऑफिसर करिता जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्याकरिता आपल्याकडे बॅचेस स्टार्ट झालेले आहेत. सर्व विषयासहित असणार आहेत, म्हणजे यामध्ये मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, GK, त्यासोबतच त्यांचे जे कायदे आहेत महिला व बालका संदर्भात ते सुद्धा अगदी व्यवस्थितरित्या घेतले जातील. 2000 रुपयामध्ये आपल्याला 6 मंथ करिता आपण व्हॅलिडिटी देत आहोत आणि 10 डिसेंबरपासून ही बॅच सुरू झालेली आहे. तर ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता 8010457760 हा नंबर आहे अकॅडमीचा. या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचा आहे. ओके, अधिकची माहिती आपण तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. आता बघूया आपण या ठिकाणी महिला व बाल विकास भरती असेल किंवा CDPO, okay, दोन्ही करिता CDPO महिला बाल विकास अधिकारी यांच्याकरिता सेम डॉक्युमेंट आहेत. 10वी प्रमाणपत्र, 12वीचं प्रमाणपत्र ओरिजिनल आणि तुमचं बोर्ड सर्टिफिकेट दोन्ही सुद्धा असणं गरजेचं आहे. त्यासोबतच पदवी प्रमाणपत्र, ओके, पदवी प्रमाणपत्र म्हणजे ग्रॅज्युएशन तुमचं कंप्लीट झालेलं असणं गरजेचं आहे कोणत्याही विद्यापीठामध्ये, ओके, एनी ब्रँचमधनं, कोणत्याही शाखेमधनं तुम्ही पदवी उत्तीर्ण असाल तरी चालणार आहे. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट, तुम्ही जर कॅटेगरीमध्ये जर असाल तर तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट, जातीचं प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढचं जे आहे, पुढचं एकदा बघून घ्या.
4 नंबर NCL म्हणजे non creamy layer certificate. Okay, non criminal certificate म्हणजे आपण आर्थिक उन्नत गटामध्ये मोडत नसल्याचं हे प्रमाणपत्र आहे. हे कसं लागणार आहे आपल्याला? चालू आर्थिक वर्षात लागणार, म्हणजे 31 मार्च 2025ला ते जर एक्सपायर झालेलं असेल तर ते नवीन काढून घ्यायचं आहे, नंतरच फॉर्म भरायचा आहे. ओके, एकदा काढल्यानंतर आपल्याला 3 वर्ष काढण्याची आवश्यकता भासत नाही. त्यानंतर आहे कास्ट व्हॅलिडिटी. ही कास्ट व्हॅलिडिटी SC आणि ST प्रवर्गामधील जे विद्यार्थी आहेत त्यांच्याकरिता कंपल्सरी आहे, म्हणजे बंधनकारक आहे, म्हणजे फॉर्म भरतानाच लागणार आहे, अपलोड करावे लागणार आहे. बाकी OBC वगैरे असतील, बाकी इतर कॅटेगरीमधील जे स्टुडंट आहेत त्यांना या व्हॅलिडिटीची आवश्यकता नाही, नंतर लागणार आहे, नंतर सिलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला 1 वर्षाचा अवधी त्या ठिकाणी दिला जाणार आहे. त्यानंतर आधार कार्ड, वोटिंग कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन्स कोणताही एक चालेल, परंतु आधार कार्ड असेल तर सर्वांकडेच आहे आता, त्याच्यामुळे आधार कार्डच अपलोड करा. त्यानंतर ज्या महिलांचे लग्न झालेले आहेत, मुलींचे लग्न झालेले आहेत, त्यांच्या नावामध्ये बदल होतो, तर याकरिता आपल्याकडे गॅजेट किंवा मॅरेज सर्टिफिकेट, नावामध्ये बदल झाल्याचं ॲफिडेविट असणं गरजेचं आहे. हे सर्टिफिकेट अत्यंत महत्त्वाचं, म्हणजे एक्झामला तुम्ही जर गेले असाल तर एक्झामला सुद्धा हे लागणार आहे. त्यानंतर MSCIT certificate, तुम्ही पास झाला आहात हे, कारण तर प्रत्येक सरकारी नोकरीकरिता MSCIT लागणार आहे, स्वतःचा ईमेल ID आणि मोबाईल नंबर. ओके, त्यानंतर ज्यांनी अंशकालीन उमेदवार म्हणून, ज्यांनी खेळाडू म्हणून लाभ घ्यायचा आहे, ज्यांना अनाथ प्रवर्गामधून लाभ घ्यायचा आहे, दिव्यांग उमेदवारामधून लाभ घ्यायचा आहे, त्यांना त्या त्या प्रवर्गामधील तुम्हाला कशाचा लाभ घ्यायचा आहे ते प्रमाणपत्र सबमिट करणं गरजेचं आहे. किंवा अनुभव जर असेल, एक्सपिरियन्स सर्टिफिकेट तुमच्याकडे आता CDPO मध्ये 7 वर्षाचा अनुभव आहे, ते तुम्हाला अपलोड करावं लागणार आहे फॉर्म भरताना. ओके, तर यांच्या एक्झाम दोन्हीच्या लवकरच होणार आहेत. CDPOची MPSC मार्फत आणि महिला बाल विकास ही आता TCS company मार्फत घेतली जाणार आहे. तर आपण आतापासून तयारीला लागायचं आहे. का तयारीला लागायचं आहे? कारण ते या ठिकाणी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जे बॅचेस आहेत, महिला बाल विकास बॅच 2025 करिता आपण घेत आहोत, सर्व विषयासहित असणार आहे. त्या ऑनलाईन बॅच आहेत, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये, म्हणजे तुमच्या वेळेनुसार तुम्ही कितीही वेळा हे लेक्चर अगदी निवांतपणे बघू शकता. टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स आपण मोफत स्वरूपामध्ये तुम्हाला अवेलेबल करून देणार आहोत. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असेल आणि ही बॅच सध्या ऑफर आहे. 10 तारखे म्हणजे जास्त दिवस झाले नाही, 2 ते 3 दिवसाचा कालावधी झालेला आहे. या ठिकाणी बॅच सुरू होऊन 2000 रुपयामध्ये 6 मंथ करिता असणार आहे. आणि बॅच जॉईन करण्याकरिता 8010457760 या नंबरवरती तुम्हाला कॉल करायचा आहे. जास्त वेळ, कमी वेळ आहे, कमी वेळेमध्ये आपल्याला या पदावरती रुजू व्हायचं आहे, सिलेक्शन झालं पाहिजे या दृष्टीने आपण आतापासून अभ्यासाला लागा. या ठिकाणी तज्ज्ञ फॅकल्टी उपलब्ध आहे, तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करणार आहे. लेक्चर डेली असणार आहे, 5 ते 6 लेक्चर असणार आहेत. तुम्हाला अद्ययावत नोट्स, जे अपडेट नोट्स आहेत ते सुद्धा आम्ही देणार आहोत. हे सगळं मिळण्याकरिता जे वैशिष्ट्य आहेत, वैशिष्ट्य लाभ घेण्याकरिता बॅचचा तुम्हाला जॉईन होणं गरजेचं आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. त्यासोबतच मी तुम्हाला म्हणेल, परत परत ह्या जाहिराती येत नाहीत, तर ह्या जाहिराती येत नसल्या कारणाने आपण येणाऱ्या <clears throat> या परीक्षेमध्ये मी एकदा परत ओपन करून दिलेलं आहे, तुम्हाला स्क्रीनशॉट सुद्धा घेता येईल. ठीक आहे, मी या ठिकाणी थांबतोय. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, जाता जाता कमेंट करा, काही विचारायचं असेल तर कॉल करा दिलेल्या नंबरवरती. Okay, thank you.